माझं नाव दुर्वा वैभव भोगावकर आहे. माझं वय बारा वर्ष आहे. मी गट क्रमांक तीन मधून भाग घेतला आहे. मी आज तुमच्या क्षमा प्रार्थनावरती एक श्लोक सादर करणार आहे. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेत क्षमस्व. जय जय करुणाद्वे श्री महादेव शंभू. हे भगवान शिव, मी माझ्या हाताने हाताने पायाने, वाणीने किंवा माझ्या डोळ्याने, कानाने व माझ्या मनाने मी जे जाणून बुजून जेही मी अपराध केले आहे त्याला मला क्षमा कर. तू करुणेचा सागर आहे, तुला मी नमन करते. धन्यवाद.